हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो बाहेर. बाहेर म्हणजे कुठे ते पुढे समजेलच. तर हा ब्रिज आहे ना, तो समुद्राच्या वरून आहे. इथे इतकं छान आणि शांत वाटतं ना, तर इतकं धुकं पडलं आहे, खूप मस्त. तर सूर्य उगवला होता, ऊन थोडं थोडं पडायला लागलं होतं आम्ही जायच्या वेळी, कारण की हे नाईट शिफ्ट करून आले. त्याच्यानंतर मग आम्ही तयारी केली आणि मग निघलो. तर आधी असं काही जायचं नव्हतं, एकाएकी म्हटलं चला ठीक आहे जाऊया आज. तर जाताना मला ही पूर्ण हा लोटस फार्म आहे, म्हणजेच की कमळाच्या फुलांची पूर्ण शेती आहे. आता ही इतक्या मोठ्या एकरामध्ये मोजता येणार नाही एवढी एकर ही शेती असेल खूप. आणि फुलं तर इतकी फुललेले असतात, पावसाळ्यात खूप छान दिसतं, सगळीकडे हिरवंगार असतं. त्यामुळे आता थोडंसे पाणी कमी झाले, नाहीतर पूर्ण फुल भरून पाणी असतं. बघू शकता किती सारी कमळाची फुलं आहेत, मोजता येणार नाही एवढी सारी इथं कमळाची फुलं आहेत. फायनली आम्ही पोहोचलो. ते दोघं तिकडे गेलेत गाडी पार्क करायला. बापरे, पार्किंगचा एरिया किती मोठी. या चल ए रुद्रा. तर इथून मंदिराची सुरुवात आहे. तर मी पहिल्यांदाच आली, रुद्रा आणि त्याचे पप्पा याआधी पण येऊन गेले होते, पण मला यायचं होतं. खूप दिवसापासून मी त्यांना चला चला म्हणत होते, पण ते राहून जात होतं. उचलून घे का, काटा टुचतोय. उचलूनच घेतलाय की. गर्दी किती आहे, कुठं कुठं जायला हरवेल तेच कळायचं नाही, आहे का नाही? एवढी गर्दी आहे इथं, सगळे शॉपच आहे. चला. अगरबत्ती लगानी है. डोकं टेकवायचं आहे. पाया पड बाळा तिथं. तर ना ह्या लेकराला माहिती आहे, कुणी सांगितलं तर इथं जो कचरा पडलेला आहे ना, तो सगळा उचलून त्याने बकेटमध्ये डस्टबिनमध्ये टाकला. कसं काय एवढे मॅनर्स येतात ना यांच्याकडे, तेच मला तर कळत नाही.
लेकिन धीरे धीरे अभी ना, अभी दिखावा के कंट्रोल हो जाई तो।
पप्पाने चेंदाच केला त्याचा आणि काय. तर हे पूर्ण आहे मंदिर. तर आतमध्ये शूटिंगला मनाई होती. काय हनुमानाची मूर्ती नाही आहे, तर असं आहे की पिंपळाचं खूप मोठं, खूप जुनं, आता किती वर्षापूर्वीचं झाड असेल माहीत नाही. आतमध्ये जिथं लोक रांगेत उभं राहतात ना, तिथं फक्त झाड आहे, बाकी काही मूर्ती वगैरे नाही. पोचलो एकदाच घरी आणि खूप कंटाळा येतो बाहेर गेलं ना खूप. तिथं खूप म्हणजे कुठल्याही मंदिरात जावा, तिथं गेलं की एकदम थंड गारगार वाटतं. पण तिथं शूटिंगसाठी हेच नव्हतं, शूटिंग करायला मनाई होती, त्यामुळे फोटो पण नव्हतो काढू शकत. मग शूट करायचं तर खूपच लांबचं होतं. तर जाताना खूप मस्त वाटत होतं सकाळ सकाळचं, पण येताना जर आता ऊन तापलं, त्यामुळे मग उशीर झाला. तर नको वाटत होतं येताना, ऊन खूप लागत होतं. पण ना तिकडचं ना तिथं मंदिराच्या साईडला एकदम दुष्काळ पडल्यासारखं होतं आणि तिथं अलीकडे थोडंसं आलं की झालं समुद्र स्टार्ट झाला दमनचा. आणि तिथून पलीकडे असं खूप ऊन आहे, शेती पण नाही, सगळं म्हणजे ही झालेलं आहे पाणी नसल्यामुळं. तर मंदिरात तर खूपच छान होतं, पण मूर्ती मूर्ती तर म्हणजे ना खूप मस्त होतं तिथं बघण्यासारखं खरं तर. पण तिथं शूटिंगला मनाई होती आणि खूप छान होतं. इतकी गर्दी होती ना, पहाटे जायला पाहिजे होतं, 5, 5:30, 6च्या आसपास जायला पाहिजे होतं, मस्त दर्शन झालं असतं. लेट गेल्यामुळं ना खूप गर्दी झाली होती, नंबरलाच आम्हाला किती वेळ उभा राहावं लागलं होतं. भूक पण लागली. तर ते दोघं उसाचा रस प्यायला गेलेत, मी आपली आली घरी, कारण की मला घरी कधी जाईन असं होतं. प्रसाद खाते पहिला थोडासा, काहीच खाल्लं नाही तिथनं येताना, पाणी फक्त नेलं होतं ते पण पिलो. बरं ते पाणी तरी आम्ही घेऊन गेलो होतो, मला तर वाटलं जवळच असेल, पण ज्यावेळेस रस्ता पूर्ण संपत नव्हता त्यावेळेस वाटायला लागलं यार किती लांब आहे. तर खूप मस्त होतं खरं तर. आता हे दोघं पण येतीलच, ज्यूस प्यायला गेलं ते खाली, तर खालीच भेटतो. रुद्र तर तिथं कुठं गेला आणि त्याने टॉयज नाही घेतला, शोधच नाही, तर येत येत येतच मोडून तोडून गेलंय, म्हणजे मोडले नाही ते निघाले, त्याला बसवावं लागेल आता. आता आल्यावर सुरूच होईल. तर घरी आल्याला मी लागली स्वयंपाकाला. तर मला जास्त काही करायचं नव्हतं, कारण माझ्या मैत्रिणीनं तिने पावभाजी केली होती, मग तिने मला भाजी दिली होती. मग मी पण तिचा फोन यायच्या आधी मी पीठ मळून ठेवलं होतं आणि भाजीची तयारी करतच होती की तोपर्यंत मग तिचा फोन आला. मग मी भाजीची तयारी तिथंच कॅन्सल केली आणि म्हटलं पटापट चपाती करून घेऊया. तर रुद्राचं मध्येच इथं असतं, मला टीव्हीचा लावून दे, मला कार्टून लावून दे, त्याचं सुरूच असतं. तर त्याला बटणंच दाबा येत नाही रिमोटची, बाकी त्याला सगळं येतं, फक्त बटणं दाबता नाही येत, दबतच नाहीत त्याला. त्यामुळे मग मलाच हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि कारभाऱ्याचं तर काय निवांत आलं नाही डायरेक्ट जायचं. आणि ते पलीकडचा सोफा आहे ना 2 सीटरचा, तो त्यांचाच झालेला आहे. निवांत लोळायचं, काही काम नाही, धंदा नाही, काही नाही, नुसतं लोळायचं आणि मोबाईल बघायचा. एवढं एकच त्यांना काम येतं, दुसरं काही काम त्यांना येत नाही. सगळं आपल्यालाच करायचं. आणि वरनं स्वयंपाक झाल्यानंतर 100दा म्हणावं लागतं, जेवायला या, जेवायला या, जेवायला या.
किती वेळा बोलावं तेव्हा ते येऊन बसणार जेवायला. मी तर काय आता मला कळतच नाही नेमकं कोणाकोणाला सांभाळायचं आहे मला तर. तर रुद्र तर ते टॉयज जे आणलेत त्याच्यामध्येच गुंतून गेला आहे माझं हे. तर त्याने तर त्याला नाव पण ठेवलं की बादल, हा माझा बादल आहे, हवेतून फिरतो वगैरे वगैरे, त्याचं चाललं होतं माझ्या मागे. तर त्याला तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पण इतका हॅपीनेस आहे ना, म्हणजे कुठली पण छोटी गोष्ट घ्या त्याला खूपच मज्जा वाटते. आणि तिथं मंदिरात ना मला आश्चर्य वाटत होतं की आम्ही काही सांगत नव्हतो त्याला, तरी पण पायऱ्या दिसल्या की प्रत्येक पायरीला हात लावून आशीर्वाद घेणं म्हणा किंवा मंदिरात पडलेला कचरा गोळा करणं म्हणा, त्याचं त्याचं मनानंच. आम्ही दोघं साईडला बसलेलो आणि तो गेला, तिथं अगरबत्त्यांच्या कागद पडले होते, त्याने सगळे अगरबत्त्यांचे कागद उचलले आणि डस्टबिनमध्ये टाकून आला. आणि आम्ही नंतर बघतोय की हा काय करतोय आणि आम्ही आश्चर्य करायला लागलो की असं म्हणजे इतकं कसं काय एखादं लेकरू एवढं शहाणपणाने वागू शकतं. आणि त्याला खरंच ह्या बाबतीतलं माहीत नाही बाबा कसं काय एवढं नॉलेज आहे आणि तो तसं करतो. आता तो मनाने करतो का कसं करतो ते माहीत नाही, पण आम्ही तर त्याला ह्या गोष्टी सांगत नाही, त्याचं तो मनानेच करतो. तर तिथं मंदिरात पण तो इतका छान वागत होता ना, खूप मस्त. तर खरं तर त्याच्यासाठीच आम्ही गेलो होतो, कारण की त्याचं खूप दिवसापासून म्हणजे मला त्याची नजर काढायची होती. एक्झिबिशन झालं, त्याचा बड्डे झाला आणि त्याचं इतकं कौतुक झालं आहे ना स्कूलमध्ये म्हणा, घरी म्हणा, आणि आमच्या दोघांचं तर सारखंच असतं. त्यामुळे मला त्याची नजर काढायची होती आणि करायचं काही नव्हतं. तिथं जे हनुमानाची मूर्ती म्हणजे कसं आहे ना, तिथं खूप वर्षानुवर्षापूर्वीचं पिंपळाचं झाड आहे आणि तिथंच त्यांनी माहीत नाही आता ते देवाचं आपल्याला काय एवढं माहीत नाही बरं का, तसं त्यामुळं काही सांगता येणार नाही. आणि तिथे मग साईडचा जो बुंदा आहे ना, जो झाडाचा खोड म्हणतात, तिथे खाली आपण आपल्या मुलाचे वरून असं नजर उतरवून दिवा लावू शकतो असं आहे. त्यामुळे मग मी दिवा लावायचं सामान घरनंच घेऊन गेले होते, माझं माझं दिवा वगैरे. आणि तिथं मग आम्ही दिवा लावून आलेलो आहे. आणि कुठल्याही मंदिरात गेलो ना शक्यतो दिवा लावायचा, कारण की आपण जातो तर मग आपलं घरासाठी तर नाही, पण मी तर शक्यतो रुद्रासाठीच मागत असते कधी पण की त्याचं तब्येत चांगली राहू दे वगैरे ह्याच गोष्टी. आणि त्याच्यासाठीच मी गेले होते, कारण की तो आजारी पडला, 2-3 दिवसापासून तो आजारी आहे. सारखंच आपण त्याचं कौतुक करत बसले की नजर वगैरे नाही काढली की म्हणतात नजर लागली. तर मला तर एवढं म्हणजे नाही बरं का विश्वास, पण असतं आईचं काळीज, मनक शांती मिळते नजर काढल्यानंतर, की मनाला शांती वाटते की हां आता ठीक होणार. जसं की आता बघा घरी जर आपण औषध गोळ्या आणून खाल्ल्या तर आपल्याला काय एवढं वाटत नाही की बरं होईल, पण डॉक्टरांकडे गेलं की आपल्याला मनशांती मिळते की आता मी ठीकच होणार. आणि तसंच काहीसं असतं अशा गोष्टी. तर तो थोडा ठीक आहे, पण खूप दिवसापासून माझं चाललं होतं जायचं जायचं, आणि मग आता इतक्या दिवस मला म्हणजे ढकलणं पुढे ढकलणं मला बरोबरच वाटत नव्हतं. मग काल रात्री ते आल्यानंतर नाही, सकाळी आल्यानंतरच ते म्हटले चल काजल जाऊ, आणि शनिवार पण होता तर म्हटलं चला. तर खूप गर्दी होती, आम्ही जरा लवकरच जायला पाहिजे होतं, जसं की 5-6 वाजताच घरून निघायला पाहिजे होतं, पण आम्हाला थोडा लेट झाला होता, 8-8:30 वाजले होते. त्यामुळे मग जाईपर्यंत पण थोडा अर्धा अर्धा तास लागतो जायला. आणि मग तिथं गर्दी पण होती, रांगेत पण उभं राहावं लागत होतं. त्यामुळे मग खूप गर्दी, शनिवार असलं की नाही तर खूपच गर्दी. आणि शनिवारी शक्यतो माणसं जातात, शनिवारी किंवा मग मंगळवारी जातात. आणि आम्ही शनिवारीच गेलो होतो, त्यामुळे मी इतकी गर्दी ना. तर नजर काढताना मी आधी पण एकदा सांगितलं होतं बरं का की मला मी ह्या व्हिडिओ वगैरे नाही बघितला, पण इकडची गुजराती लोकं आहेत का नाही ते शक्यतो अशाच प्रकारे नजर काढतात की दिवा लावायचा, कसलाही दिवा घ्या लावायचा, लहान मुलावरून असं ओवळायचा आणि त्या पिंपळाच्या बुडामध्ये नेऊन ठेवायचा. असं म्हणजे काढतात इकडची लोकं नजर. आणि मला तसं खूप छान वाटलं, कारण मागं पण मी रुद्र एकदा आजारी, खूप आजारी पडायचा तो ज्यावेळी तो शाळेत जात होता, आणि मी अशीच नजर काढली होती, तर मला त्याचा थोडाफार फरक वाटला. म्हणजे माहीत नाही बाबा असं असतं का नसतं. आता शिकलेली लोकं खरं तर एवढा विचार करत नाही. मी तर बिलकुल म्हणजे एवढा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, पण ते मनाला एक शांती भेटते की हा नजर काढलं ना मग बरं होतं. आणि लागत असेल नजर कदाचित, असं मला वाटतं बरं का पर्सनली. त्याचं तर ह्या महिन्यामध्ये इतकं कौतुक झालं आहे टीचरकडून पण आणि सगळ्यांकडून पण खूप कौतुक झालं आहे. त्यामुळे मग त्याची म्हटलं नजर काढावी आणि म्हणूनच आम्ही गेलो होतो. तर माझा इथं स्वयंपाक चालला होता, तर जास्त काही करायचं नव्हतं, 4-5च चपाती करायच्या होत्या, भूक पण नव्हती, 2-3च खाणार होतो खरं तर. येताना पण आता मंदिरात गेले कसं आपण प्रसाद वगैरे त्या गोष्टी खातो, आणि येताना पण रस प्या, ज्यूस प्या असलं चालूच असतं. आणि त्या दोघांना तर भूकच नव्हती, मलाच थोडी भूक लागली होती. तर रात्रीचा थोडा भात पण शिल्लक राहिला होता, तो पण मी आता इथं फ्राय करून घेणार आहे. तर माझं डेलीचं आहे बरं का, रात्रीचा भात राहिला ना तो मी फ्राय केल्याशिवाय खाल्ला नाही खाल्ला तरी चालेल, संध्याकाळपर्यंत ठेवून हे केला तरी चालेल, पण मी तो परतवून घेणारच, कुणी नाही खाऊ दे पण परतवून ठेवायचा. जर खाल्ला तर खाल्ला एखादा, नाही तर राहिला तसाच. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला मशीनचा डेमो देणार आहे बरं का, कारण की इतक्या कमेंट्स आल्यात ना की मला तर मोजता येत नाही एवढ्या कमेंट आहेत. तर तुम्हाला जास्त वेळ आता मी थांबवून नाही धरणार. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, उद्याचा ब्लॉग नक्कीच बघा. Bye bye.